मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी हे काम नक्की करा. माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरात होईल. आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. आता एक दोन गुरुवार झाले की अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार शेवटचा गुरुवार आहे. आता व्रताचे उद्यापन करतील, इतर महिलांना बोलवून त्यांची ओटी भरतील, गोडधोड देतील, प्रसाद दिला जातो. परंतु प्रत्येक महिलेने एक गुरुवारी न काम नक्कीच करा. तर हे कोणतं काम आहे? एखाद्या दुसऱ्या बा आपल्या नात्यातली नाही, दुसरी त्याची ओटी भरायची आहे प्रत्येक महिलेने. साडी, ब्लाऊज पीस, एखादं फळ आणि नारळ द्यायचं आहे. तुम्ही देऊ शकला असाल तर, नाही तर फक्त ब्लाऊज पीस आणि नारळ, तांदूळ किंवा गहूसुद्धा देऊ शकता. फक्त आईची, बहिणीची, सासूची भरू शकत नाही, बाजूची महिला विवाहित हवी. ओटी भरणं म्हणजे लक्ष्मीचा आशीर्वाद घेणं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्कीच करा.